गावामध्ये सोडलेल्या वळूची किती दहशत असते हे आपण सिनेमात तर पाहिलं पण मेखळी गावच्या गावकऱ्यांनी अशाच वळूचा बंदोबस्त करण्यासाठी थेट उपमुख्यमंत्र्यांनाच साकडं घातलं एक तर काम असं कमतीच की कि ते मेकळी येथे एक मोकड बैल आहे ज्याला आपण वळू म्हणतो त्याला पकडून द्या म्हणले त्यांनी आतापर्यंत पन्नास बैल मारले आणि कितीतरी जणांना जखमी आहे आणि सोळा बैल तर मारूनच टाकले अजित दादा भलेही मी मी म्हणणाऱ्या राजकारण्यांना शिंगावर घेत असतील पण खऱ्या खुऱ्या वळूचा ते बंदोबस्त करू शकतील का याबद्दल अनेकांना शंका होती पण आपण त्यातही बरेच मुरलेले आहोत हे त्यांनी स्वतःच सांगितलं मी ज्यावेळी शेती करायचो त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी मी आणि तिघा चौकांनी आम्ही ट्रॅक्टर गोळा केले आणि आम्ही तिथं पास्ता असे होते सगळे विवाजी आम्ही गोळा केले आणि उजनीच्या पलीकड जाऊन सूट आम्ही काय कोणाला असं त्यावेळेस आमदार पवार साहेब होते त्यांना निवेदन दिलं नाही आमचं वळू पकडण्याचे ते दिवस आठवत मग दादांनी वळू पकडण्यासाठी साकडं घालणाऱ्या गावकऱ्यांचीच गालातल्या गालात, गालात हसत खिल्ली उडवली एवढ्याच तयारी पकडायला त्रास झाला पण पकडायला म्हटलं आम्ही

खरंतर वळूमुळे मेकळीचे गावकरी बरेच असलेत आता दादाच त्या वळूचा चांगला बंदोबस्त करतील अशी या गावकऱ्यांची भाबडी आशा दादांना तरी गावकऱ्यांच्या या मागणीचं आश्चर्य वाटलेलं दिसलं आणि गावकऱ्यांची दादांच्या या कॉमेडीनं चांगलीच करमणूक झाली अर्थात इकडे गावामध्ये वळूची टगेगिरी सुरूच आहे जितेंद्र जाधव आय लोकमत बारामती